मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा. मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कोकणामध्ये आता पावसाला सुरुवात झाली आहे. सगळीकडे हिरवेगार डोंगर आणि वनराई तुम्हाला पाहायला मिळत आहेत. अशा या सुंदर कोकणात तुम्ही जागा घेण्याचा विचार करत असाल तर आमच्या मार्गताम्हाणे या प्रोजेक्टला नक्की व्हिजिट द्या. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला पाण्यासाठी मोठी विहीर केलेली आहे. लाईटीचे पोल जागेच्या जवळ आलेले आहेत आणि प्रत्येक प्लॉटला चेरेबंदी बॉर्डर केलेली तुम्हाला पाहायला मिळेल. ही जागा वाडी वस्तीपासून जवळ अंतरावरती आहे आणि महत्त्वाचे म्हणजे आपला हा प्रोजेक्ट गुहागर हायवेपासून चालत अंतरावरती आहे. हे सर्व प्लॉट लाल मातीचे असून इथे घर बांधून राहता येते. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला बँकेकडून 50% लोन सुविधा उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा मिळतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मार्गताम्हाणे हा एक बस स्टॉप आहे. मुंबई पुण्याहून येणारी कोणतीही बस या ठिकाणी थांबते आणि मार्गताम्हाणे मार्केट आपल्या जागेपासून चालत अंतरावरती आहे. इथे तुम्हाला शाळा, कॉलेज, पोस्ट ऑफिस, डॉक्टरचा दवाखाना या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. अगदी घरगुती सामानापासून घर बांधण्याच्या सामानापर्यंत सर्व सोयी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. या जागेपासून प्रेक्षणीय स्थळे म्हणाल तर गुहागर समुद्रकिनारा अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे. हेदवी गणपती मंदिर आणि वेळणेश्वर समुद्रकिनारा देखील 45 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि मुंबई पुण्याहून इथे येण्यासाठी ST बस किंवा खाजगी बसची सेवा सहज उपलब्ध आहे. मुंबई पुण्याहून इथे येण्यासाठी 4 ते 5 तासाचे अंतर आहे. तेव्हा मित्रांनो, अशी ही सुंदर जागा घेण्यासाठी तुम्ही आमच्या दिलेल्या नंबरवरती नक्की फोन करा. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.